सध्या निवडणुकीचे वारे हे सर्वत्र जोरदार वाहताना दिसत आहे. जसा उन्हाचा कडाका वाढत आहे त्याच पद्धतीने काही जागांवरती प्रत्येकाने माझीच ही जागा ह्या पद्धतीने तिथेही वाद होताना दिसत आहे. महाराष्ट्रामधील काँग्रेसने सांगली, भिवंडी आणि दक्षिण मध्य मुंबई या जागांवरील दावा सोडलेला आहे. या मतदारसंघातील काँग्रेसचे स्थानिक नेतृत्व यांनी आक्रमकपणे या जागांसाठी जोर लावलेला होता आणि या जागांवर मैत्रीपूर्ण लढतही घडवून आणण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला होता. परंतु लोकसभा निवडणुकीत या महत्त्वाच्या वळणावर उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना दुखवण्यास दिल्लीतील काँग्रेस हायकमांड तयार नाहीत. त्यामुळे या तिन्ही जागांवरील दावा काँग्रेसने सोडला अशी माहिती मिळत आहे. सूत्रानुसार मिळालेली माहिती अशी, महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा अंतिम फॉर्म्युला ठरलेला आहे. सांगली, भिवंडी आणि दक्षिण मध्य मुंबईच्या जागेंवरील तिढा सुटला असून आता अंतिम झालेल्या फॉर्म्युल्यानुसार महाविकास आघाडी लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शिवसेना 22, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष 10 जागा आणि काँग्रेस 16 जागांवर लढणार आहे. महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी मजबूत ठेवण्यासाठी काँग्रेसने सांगलीमध्ये एक पाऊल मागे घेतल्याची माहितीही आज मिळत आहे.